या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
Solapur. Ramzan सणानिमित्त प्रतिवर्षी विजापूर वेस येथे भरवण्यात येणाऱ्या मीना बाजार व्यापारी संघाच्या अध्यक्षपदी यंदाच्या वर्षी रियाज राजू कुरेशी यांची तर उपाध्यक्षपदी वसीम मुकरी सालार व म कलीम तुळजापुरे व जनरल सेक्रेटरीपदी अशफाक मेंबर बागवान यांची एकमताने निवड करण्यात आली. गेल्या 70 ते 75 वर्षापासून सोलापूर शहरातील विजापूर वेस परिसरात हा मीना बाजार भरवण्यात येतो. रमजान सणानिमित्ताने अनेक हिंदू मुस्लिम बांधव या परिसरात दुकाने थाटतात. शिरखुर्माचा सुखा मेवा, कपडे, महिलांचे सौंदर्य प्रसाधने तसेच धार्मिक ग्रंथ, लहान मुलांचे कपडे, चप्पल, अत्तर फरोश, खजूर व रमजान ईदसाठी लागणारे आवश्यक सर्व वस्तूचे साहित्य विक्री 500 ते 700 स्टॉल या मीना बाजारात असतात. व्यापारी ग्राहक यांच्या सुसूत्रता आणण्याचे काम मीना बाजार यांच्या व्यापारी संघाच्या वतीने करण्यात येते. मीना बाजार व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक झाली. सदरच्या बैठकीमध्ये रियाज राजू कुरेशी यांची सन 2025-26 सालाकरिता अध्यक्षपदी निवड करण्यात आली. इतर पदाधिकारी खालीलप्रमाणे आहेत. उपाध्यक्ष वसीम मुकरी सालार, मोहम्मद कलीम तुळजापुरे, general secretary Ashfaq member Bagwan, secretary Mushtaq Najam Rangrez, खजिनदार अजित शेख, कार्याध्यक्ष मोहम्मद साब सौदागर, प्रमुख सल्लागार हाजी मोनुद्दीन शेख, हाजी मुनाफ चौधरी, इसाक सय्यद, जुबेर बागवान, इम्रान सालार व सदस्यपदी जाकीर नाईकवाडी, सलीम हिरोली, मंजूर मामा बागवान, हाजी तौफिक हत्तुरे, राजा सिंदगीकर, याकूब शेख असे आहेत. यंदाच्या वर्षी शुक्रवार दिनांक 21/3/2025 पासून मीना बाजार भरवण्यास सुरुवात होणार आहे. सोलापूर महानगरपालिका, राज्य विद्युत मंडळ, पोलीस खाते यांचेही मीना बाजार व्यापारी दरवर्षी मोलाचे सहकार्य लाभते असे नूतन अध्यक्ष हाजी मतीन बागवान व जनरल सेक्रेटरी अशफाक बागवान यांनी सांगितले. मीना बाजारामध्ये कोणत्याही व्यक्तीचे अथवा संस्थेचे बोर्ड लावण्यास परवानगी देऊ नये. सदर डिजिटल बोर्डामुळे शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने मीना बाजार व्यापारी संघाच्या वतीने पोलीस आयुक्त व महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.